घरगुती भांडणात नवरा बायको कोणत्या थराला जातील हे सांगणे अवघड आहे. रागाच्या भरात हे लोक काही करू शकतात. काही जण यावर प्रेमाने तोडगा काढतात तर काही जण असे काही करतात की अवघा समाज तोंडात बोटे घालतो. याचाच प्रत्यय सोमवारी छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांना आला आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील एन टू परिसरातील नालंदा सोसायटीत राहणाऱ्या नवरा बायकोचे कडाक्याचे भांडण झाले. भांडणाचा राग मनात धरून बायकोने पेट्रोल टाकून चक्क घर पेटवून दिले. यामध्ये घरातील सर्व सामान जळून राख झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. यासंबंधी माहितीनुसार नवरा बायकोचे घरगुती कारणावरून भांडण झाले. हे भांडण एवढ्या विकोपाला गेले की पत्नीने स्वतःच्या घराला आग लावली. शहरातील एन टू भागात सोमवारी सकाळी ही घटना घडली. घराला आग लावल्याने घरातील सोफा, बेड आणि कपड्यांनी पेट घेतला. त्यामुळे आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केले. याची झळ आजूबाजूच्या घरांना देखील बसली. या आगीत पाच लाखांहून अधिक रुपयांचे नुकसान झाले आहे. आग लागताच स्थानिक नागरिकांनी याची माहिती महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला दिली. माहिती मिळताच सिडको अग्निशमन विभागाचे कर्मचारी बंबासह घटनास्थळी दाखल झाले. तिसऱ्या मजल्यावर आग लागलेली असल्याने आग विझवताना अग्निशमन दलाच्या जवानांना मोठी मेहनत घ्यावी लागली. दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आले. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.